उपयोगी भन्नाट अशा टिप्स. रिकाम्या पोटी चहा पिणं टाळा. बरोबर एक पोळी किंवा 2 बिस्किट चहाबरोबर नक्की घ्या, म्हणजेच तुम्हाला कधीही आयुष्यात ॲसिडिटीही होणार नाही. ठीक. त्यानंतर आपली येथे दुसरी टिप, त्वचेचा आजार असल्यास भरपूर कढीपत्ता भरपूर प्रमाणात सेवन करा, कारण त्यामध्ये अँटीफंगल असतात आणि त्याने तुम्हाला कुठलाही प्रकारचा त्रास न होता फायदे बरेच आहेत. ठीक. त्यानंतर येते आपली टिप नंबर 3, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यामध्ये बनवून खाणं हे तुमच्यासाठी आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. ज्याप्रमाणे तुम्ही कारल्याची भाजी बनवता त्यामध्ये जर थोडंसं दही घालून खाल्लं तर त्याचा भरपूर प्रमाणात फायदा आहे आणि त्रासही होणार नाही त्याने काय. त्यानंतर आपली टीप येते चौथी, रोज सकाळी गरम हळदीचे पाणी, मध आणि गरम पाणी सगळेच पितात, तर त्यामध्ये जर थोडी हळद घालून गरम पाणी प्यायलं तर त्याच्याने तुम्हाला मधुमेह किंवा बरीचशी पोटाची चरबी वाढलेली असते, पोट खाली गळत असतं, तर त्या प्रॉब्लेम कधीच येणार नाही. त्यानंतर इथे टीप नंबर 5, मोसंबीचा रस. मोसंबी बरेच लोक खातात, मग मोसंबीचा रस प्यायल्याने काय होतं, रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि शरीरातील विषारी घटक जे आहेत तर ते बाहेर पडायला मदत होते. म्हणजेच मोसंबी खाणं हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आहे आपली आजची ही सहावी टीप, रोज जेवणानंतर लस्सी. लस्सी तर सगळेच पितात, पण कोणी कमी प्रमाणात पितं, कोणी म्हणजे वेळेच्या ज्याप्रमाणे वेळ असेल त्याप्रमाणे प्यायला पाहिजे त्याप्रमाणे पित नाहीत. तर जेवणानंतर रोज लस्सी पिल्याने कोणताही आजार होत नाही. त्याचप्रमाणे त्यात जर काळी मिरीची थोडीशी पावडर घातली तर तुम्हाला त्याचे खूपच फायदे आहेत. जेव्हा पण आपण आता गरमी तर कधी अवेळी लस्सी पिण्यापेक्षा, फ्रूट्स खाण्यापेक्षा जेवणानंतर लस्सी प्यायली तर ते आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतं. आपल्या व्हिडिओमध्ये असेच व्हिडिओ टिप्स आणि ट्रिक्सचे येण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने मला मोटिवेशन मिळेल.